मनपा महिला कर्मचाऱ्यांनी एकमेकांना रंग लावत केली धुळवड साजरी. आज दिनांक 13 मार्च 2025 रोजी होळी सणानिमित्त संपूर्ण जिल्ह्याभरात होळी सण हा मोठ्या उत्साहात साजरी होत असतो. त्यानिमित्तानेच आज मनपा येथील आवारात विविध विभागातील सर्व महिला अधिकारी कर्मचाऱ्यांनी होळी धुलिवंदनाचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. एकमेकांना रंग लावून धुळवड साजरी केली. आनंदोत्सवात महापालिका उपायुक्त करुणा डहाडे, मीना सातभाई, वर्षा पाटील, भारती चौधरी, वैशाली पाटील, प्रगती काकडे यांच्यासह विविध विभागातील महिला अधिकारी कर्मचारी होळी सण उत्सवानिमित्त आदी महिलांनी होळी सणानिमित्त या ठिकाणी रंग लावत आनंद उत्सव साजरा केला.
फाल्गुन महिन्यामध्ये येणाऱ्या होळी ह्या पवित्र सणाच्या सर्व धुळेकरांना आणि धुळे महानगरपालिकेतील सर्व कर्मचाऱ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महानगरपालिकेतील सर्व महिलांनी, महिला व बालकल्याण विभागामार्फत सर्व महिलांनी होळीचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. या निमित्ताने मी सर्व महिला कर्मचाऱ्यांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
हॅपी होली.